दिवाळी आली तरी पेशव्यांच्या हवेलीत कुणाच्याच चेहऱ्यावर उत्साह आणि आनंद नव्हता. हवेलीभोवती मोठा कोट बांधायचं काम चाललं होतं. ते छत्रपतींच्या आज्ञेमुळं एकाएकी बंद पडलं. त्यामुळे बाजीराव अगोदरच नाराज झाले होते. त्यात भर म्हणून राजर्षी स्वामींनी एकाएकी निजामाची भेट घेण्याची आज्ञा दिली. छत्रपतींची प्रत्येक आज्ञा ते तत्परतेनं झेलत असताना छत्रपतींनी त्यांच्याबद्दल संशय घेऊन कोट बांधण्यास मना करावं आणि शत्रूच्या भेटीला पाठवावं याचं दुःख त्यांना झालं. पण ते बाहेर न दिसू देता त्यांचे रोजचे उद्योग चालले होते. परमहंस बाबांच्याकडून पुन्हा पुन्हा पत्र येत होती. पेशव्यांनी निजामाच्या भेटीला जाऊ जाऊ नये असं ते सुचवीत होते. खुद्द अनुबाई आणि भिवबाई यांनीही बाजीरावांना तीच गळ घातली. पण कुणाचंच ऐकण्याच्या मनस्थितीत ते नव्हते. छत्रपतींच्या दरबारातल्या मुत्सद्यांनी पेशव्यांना पेचात धरलं होतं. बाजीरावांनी बेडरपणानं त्यांचं आव्हान स्वीकारलं. निजामाच्या भेटीच्या तयारीच्या आज्ञा त्यांनी कारभाऱ्यांना दिल्या. त्यांचा हा निश्चय पाहताच हवेलीतल्या त्यांच्याजवळच्या नातेवाईकांच्या तोंडचं पाणी पळालं. दिवाळी आली. नरक चतुर्दशीची स्नानं नेहमीप्रमाणे झाली. लक्ष्मीपूजन झालं. नवीन वर्ष आलं. पाडव्याच्या दिवशी कुणाचंच मन त्या त्या समारंभात लागत नव्हतं. जो तो एकमेकाला पुढं काय हाच प्रश्न विचारत होता. फडावर मनसुबे त्याच दिशेनं चालू होते. पेशव्यांच्या राजकारणी खलित्यातून निजामाच्या भेटीचा मजकूर होता. फौजांच्या तातडीच्या हालचाली त्या एकाच धोरणानं होत होत्या. सांकेतिक पत्र घेऊन सांडणी स्वार राजस्थान, माळवा, बुंदेलखंडातून दौडत होते. निजाम अलीच्या दरबारातले पेशव्यांचे वकील दररोज जासूस जोडीबरोबर निजामाची रोजची हालचाल पेशव्यांना कळवीत होते. पेशव्यांचे नजरबाज निजामी मनसबदारांच्या छावण्यांभोवती घिरट्या घालीत होते. पाडव्याच्या दिवशी सणाचा दरबार लवकर आटोपला. बाजीराव दरबार आटोपून मातुश्रींच्या दर्शनाला आले. नंतर खासगीच्या महालात न जाता ते सरळ हवेलीतून बाहेर पडले. आपल्या आवडत्या घोड्यावर स्वार होऊन बरोबर निवडक शागिर्द पेशा घेऊन त्यांनी कोथरूडच्या बागेकडे घोडा वळविला. बागेच्या जवळ येताच बाजीराव नवलानं पाहत राहिले. मस्तानी राहत असलेली इमारत दीपांनी उजळली होती. इमारतीच्या समोर शोभेची दारू उडत होती. रंगीबेरंगी चंद्रज्योती हवेत उडत होत्या. त्या प्रकाशानं इमारत इंद्राच्या राजवाड्याप्रमाणे शोभत होती. बाजीरावांनी घोड्यावरून खाली उडी टाकली. पेशव्यांची वर्दी अगोदरच मस्तानीला पोहोचली होती. निळ्या तांबड्या दीपांनी इमारतीचा अंतर्भाग झगमगत होता. बाजीराव सजवलेल्या बैठकीवर बसले बसले. तेवढ्यात मस्तानी त्या दालनात आली. बाजीरावांनी तिच्याकडे पाहिलं आणि त्यांच्या तोंडून खुशीचा उद्गार बाहेर पडला, वा, आज थाट काही वेगळाच आहे.
आज दिवाळी आहे ना, वर्षाचा सण. हुजूरनी मोठ्या हौसेनं सणाचा पोशाख आणि अलंकार पाठवले, खास माझ्या आवडीचे आवडीचे. हा पोशाख कसा दिसतो? शब्दांबरोबरच मस्तानीच्या डोळ्यात बाजीरावांच्या हृदयाचा वेध घेतला. गर्द हिरव्या रंगाचा शालू एखाद्या कुलवंतांच्या बाईप्रमाणे मस्तानी नेसली होती. केसांचा खोपा घालून त्यात मोत्याच्या मुदी मुदी माळल्या होत्या. अग्रफूल खोचलं होतं. रत्नजडित कर्णभूषणातून निघालेले मोत्यांचे वेल तांबड्या निळ्या प्रकाशात शोभून दिसत होते. गळ्यातले सुवर्णांचे अलंकार चापून घेतलेल्या पदरावरूनही दिसत होते. कंबरपट्ट्यात समोरच्या बाजू बा समोरच्या बाजूनं रत्न जडवलेली होती. त्याच्यावर पडलेला रंगीत प्रकाश डोळे दिपवीत होता. हातात गोठतोडे आणि नाकात टपोऱ्या मोत्यांची नथ होती. गोऱ्या पान दंडावर रेशीम गाठीत चोळीची बाही रुतून बसली होती. त्यावर घातलेल्या बाजूबंदाचे झुपके खाली लोंबत होते. कुलीन खानदानी स्त्रीसारखं ते रूप पाहून बाजीराव बोलण्यासाठी चट बाजीरावांना बोलण्यासाठी चटकन शब्द सापडले नाहीत. बाजीराव आपल्याकडे रोखून पाहत आहेत हे लक्षात येताच तिच्या गुलाबी गालांवर झरझर लाली चढली. डोक्यावरून घेतलेल्या जरीच्या पदराशी चाळा करताना तिच्या तोंडून मधाळ शब्द बाहेर पडले. आज नवीन वर्ष सुरू झालं. मस्तानीचा हा नवा साजशृंगार पसंत आहे ना? मस्तानीच्या अप्रतिम स्त्री सौंदर्य स्त्री सौंदर्यावर स्त्री सौंदर्यावर खिळलेल्या बाजीरावांच्या नजरेत थोडी चलबिचल झाली. मग अपाद मस्तक मस्तानीला निहाळीत ते म्हणाले, लाजवाब मस्तानी, स्वर्गातील अप्सरा यापेक्षा अधिक खूबसूरत असेल असं आम्हाला वाटत नाही. शुक्रिया म्हणत मस्तानीनं झुकून सलाम केला. मागं वळून तिनं खुणेची टाळी वाजवली. त्याबरोबर निरनिराळ्या फराळाची तबकं घेऊन सेवक बैठकीवर आले. तबकं बाजीरावांच्या समोर गालिच्यावर ठेवली गेली. मस्तानी अदबीनं बाजीरावांना म्हणाली, हुजूर, आज या खुशीच्या दिवसासाठी खास मी बनवलेली मिठाई आहे, स्वीकार करावा. जरूर जरूर. खुश होऊन मागे लोडाला टेकून बाजीराव म्हणाले, पण एक शर्त आहे. तू थोडी मिठाई आमच्याबरोबर खाल्ली पाहिजे. शर्त मंजूर? नाही नाही, दासीला माफी असावी. हुजूरना पाहताच आमचं पोट भरलेलं आहे. बाजीरावांच्या दर्शनामुळं आनंदानं फुलून गेलेल्या मस्तानीच्या हसऱ्या डोळ्यात प्रथमच वेदना चमकली. बळकट बांध्याचा, पुरुषी सौंदर्याचा आविष्कार एक एक पावलानं जणू धरणी नमवीत तिच्याकडे आला होता. अंतःकरणात आनंदाचे कल्लोळ उठत होते, पण मधूनच विषादाची किनार जाणवत होती. पायथ्याशी उभं राहून उंच पर्वताकडे पाहावं असं तिला वाटलं. आपल्या खुजेपणाची तिला जाणीव झाली आणि समजायचं ते बाजीराव समजले, पण त्यांनी फार आग्रह केला नाही. एवढंच म्हणाले, ये बात है, ठीक आहे, तू मिठाई घेऊन निदान आमच्यासमोर बैस तरी.
या नाचीज औरतीला श्रीमंतांच्या समोर बसायची इजाजत नाही, मृदू हसत मस्तानी म्हणाली. पण आम्ही इजाजत देतो आहोत ना? आपण दिली तरी आम आमचं दिल देत नाही. आम्ही उभे आहोत तेच ठीक आहे. आजच्या या सणाच्या प्रसंगी काही कमी असेल तर सांगावं. बाजीरावांनी समोरच्या तबकातून मिठाईचा तुकडा उचलला. तो तोंडात घालण्यापूर्वी मस्तानीकडे पुन्हा हसून पाहिलं. त्या हास्यात आव्हान होतं, बेभानपणा होता, धुंदी होती. समोर उभी होती ती सामान्य कंचनी नव्हती. घटकाभर करमणूक करणाऱ्या नाटकशाळांचा छावणीत राहणाऱ्यांना तोटा नव्हता, पण हे बंध वेगळे होते. ही मुलायम रेशमी सजा वेगळ्या जातीची होती. आपलं जीवन सर्वस्व मस्तानीनं या पुरुष पुरुषश्रेष्ठाच्या पायांशी वाहिलं होतं. त्याच तोलाच्या हळुवारपणानं बाजीरावांनी तिला आपल्या हृदयात स्थान दिलं होतं. मस्तानीच्या शब्दातला विषाद बाजीरावांनी अलगद पकडला आणि मग त्यांचं मन बंड करून उठलं. हातातील मिठाई तिबकात टाकून बाजीराव चटकन उठून उभे राहिले. मस्तानी बावरली. तिनं संकोचानं विचारले, कुछ कमी है क्या? कुछ और चाहते? हाँ, एक बात कमी है. बाजीरावांची बेबंद नजर काहीतरी शोधत होती. ह्या रूपाला, ह्या साजाला आणि आजच्या या दिवसाला एक गोष्ट कमी आहे. हुजुरांनी फरमावावी, तामिली ताबडतोब होईल. तामिली आम्हीच करायला पाहिजे. असं म्हणून बाजीरावांनी बसंती दासीला जवळ बोलावलं. हलक्या आवाजात तिला आज्ञा दिली. त्याबरोबर धावत जाऊन बसंती एका चांदीच्या तबकात कुंकवाचा करंडा घेऊन आली. मस्तानीनं त्या करंड्याकडे आश्चर्यानं पाहिलं. उजव्या हाताचं बोट ओठावर ठेवून ती एकदम उद्गारली, नाना, ये कभी नहीं हो सकता. पण आमची मर्जी आहे. आज त्योहार आहे. आमची मर्जी मोडणार? भावनातिरेकानं बाजीरावांच्या तोंडून शब्द बाहेर पडले, हुजूर, मी एक नाचीज औरत आहे. अखेर मी एक कलावंतीण आहे. पेशव्यांच्या पैजारा इतकीही माझी किंमत नाही. माझं स्थान तिथंच आहे, तिथंच राहू द्या. कधीतरी केव्हा तरी या दासीला कृपेचा एखादा कटाक्ष वाटणीला आला तरी उभं आयुष्य उजळून निघेल. ती ऊब मला पुरे. धगधगती आग या मस्तानीला सहन होणार नाही. मस्तानी, तू जवळ असलीस म्हणजे साक्षात अग्नी देखील आपला स्वभाव विसरेल. ज्या क्षणी मस्तानी आम्ही तुला आलिंगन दिलं त्या क्षणी सारी आग प्रथम आम्ही झेलली. तुझ्यासाठी शीतल चांदण्याची बरसात मागे ठेवली. आता झालं समाधान? हुजूरनं आग झेलून चांदण्याची बरसात मस्तानीवर करावी एवढी या देहाची किंमत नाही. मस्तानीची किंमत करायला बाजीरावांचे डोळे पाहिजे. मस्तानी, तुझ्या या जादूच्या शब्दात आम्हाला फार वेळ गुंतवून ठेवू नकोस. बाजीरावांची मर्जी ती मस्तानीची मर्जी असं आम्ही समजतो. मंजूर है. मस्तानी ओठात पुटपुटली. या दासीनं आपल्या दिलाची कुर्बानी हुजूरच्या कदमांवर केव्हाच केली आहे. बाजीरावांनी करंड्यातून कुंकू घेऊन मस्तानीच्या त्या भव्य गोऱ्या कपाळावर रेखलं.
दोन पावलं मागं सारून मान तिरपी करून मस्तानीकडे पाहत ते समाधानानं म्हणाले, आता ही तसबीर पूर्ण झाली. आता आता कसं आमच्या मनाप्रमाणे झालं. या साऱ्या समाजामध्ये जी कमतरता या साऱ्या साजामध्ये जी कमतरता होती ती भरून निघाली. आम्हा आम्ही आता खुश आहोत. बाजीरावांनी मस्तानीची मेहंदीने रंगवलेली लांबसडक बोटं आपल्या बोटात गुंफली. तिला त्यांनी जवळ बसवून घेतलं. मस्तानीने डोईवरून पदर ओढून घेतला होता. लाजून डोळ्यांनीच इशारा करून मस्तानीनं बाजीरावांना मिठाई खाण्याचं सुचवलं. नाजूक चाफेकळीसारख्या नाकाला भार झालेल्या नथीपासून मस्तानीच्या पायात रुळणाऱ्या साखळ्यापर्यंत एक एक अलंकार रसिक नजरेनं पाहत बाजीरावांनी समोरच्या तबकातून मिठाईचा तुकडा उचलला. मस्तानीनं आपल्या हातानं गुलाबी सरबताचा प्याला बाजीरावांच्या हातात दिला. सरबत प्याल्यानंतर मस्तानीनं विचारलं, गेले काही दिवस बुरी खबर आमच्या कानांवर येत आहे, ती खरी का? बाजीरावांना या प्रश्नांची सवय झाली होती. त्यांनी लगेच उत्तर दिलं, होय, निजामाच्या भेटीला आम्ही जाणार आहोत. हीच बुरी खबर ना? यापेक्षा दुसरी बुरी खबर कोणती असणार? भेटीत आम्हाला काही दगाफटका होईल असं तु असं तुला वाटतं? छे छे, हुजूरवर माझा विश्वास आहे. आकाश कोसळलं तरी त्याला आधार देण्याइतके हे हात समर्थ आहेत. पण खान कपटी आहे म्हणून मनात शंका येते. मग भेटीला आम्ही जाऊ नये असा तुझा सल्ला आहे का? छे छे, हुजूरना मी असा सल्ला कसा देईन? आसमानामध्ये उंच गिरक्या घेणाऱ्या गरुडाला विजा कडकडतात म्हणून एखाद्या झाडाच्या ढोलीत बसून राहा असं मी कसं म्हणेन? आपण निश्चिंत मनानं जा. मात्र एक अर्जी आहे. ती कोणती? लवकरच आमचे रोजे सुरू होतील. महिनाभर मी रोज खुदापाशी आपल्यासाठी दुवा मागेन. खुदा ताला आपली हमेशा हिफाजत करील यात मला शंका नाही. रोजे संपल्यानंतर रमजान ईद आहे. हुजूर निदान ईदला तरी पुण्याला परततील आणि दासीची सेवा घेतील अशी अपेक्षा बाळगते. जरूर जरूर. ईदला अजून बराच अवकाश आहे. तोपर्यंत आम्ही निजामाची भेट घेऊन पुण्याला नक्कीच परत येऊ. मस्तानीनं करून दिलेला विडा घेऊन बाजीराव कोथरूडच्या बागेतून पुण्याकडे परतले. तेव्हा बरीच रात्र झाली होती. अंधारात घोडी फेकत असताना त्यांनी एक दोन वेळा मागे वळून पाहिलं. बागेतल्या इमारतीवरचे तांबडे निळे दीप झाडीतून चमचमत होते. पाडव्याच्या सणाचा जल्लोष ऐकू येत होता.